प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. निशा चार महिन्यांची सासरी आली होती. मागच्या वेळेस चुलत नणंदेचे लग्न होतं म्हणून शाळेतून सुट्टी काढून तिला यावं लागलं. मे मध्ये शाळांना सुट्टी असते त्यामुळे पंधरा दिवस राहायची. रवी तिचा नवरा काही दिवस सुट्टी घ्यायचा तर काही दिवस गावाहून वर्क फ्रॉम होम करायचा. सासूबाईंना अजिबात पटत नव्हतं. तिने पूर्ण सुट्टी गावालाच घालवावी असं त्याचं मत होतं. त्यावरून अनेकदा वादही घातले होते. दिवाळीसाठी देखील निशाने इथेच थांबावे महिनाभर म्हणून मागच्या दिवाळीत भांडण केलं. पण रवीचे जेवणाचे हाल व्हायचे. त्यामुळे एकदा तो स्वतःच आईला त्याबाबतीत बोलला. तो राग सासूने मनात ठेवला होता. त्यांच्या मते निशानेच त्याचे कान भरले होते. निशा तिच्या शाळेत सगळ्या मुलांची आवडती शिक्षिका होती. गरीब मुलांना पुस्तकं, वह्या घेऊन दे, कुणाची फी भर अशा कामात तिला आनंद मिळायचा. पैशामुळे कोणाचं शिक्षण अडायला नको ही इच्छा तिची होती. त्यामुळे जमेल तशी मदत ती नेहमी करायची. इतर शिक्षक, पालक सगळे तिला मानायचे. लग्नाला दोनच वर्षं झाली होती. अजून मुलांचा विचार त्यांनी केला नव्हता. पण सासूने आपल्याच मताने तर्क-वितर्क लावले होते आणि म्हणूनच आज कुलदेवीला जायचा घाट घातला होता. कसलीशी पूजा करण्यासाठी, नातवंड लवकर यावं घरात यासाठी कुणीतरी सांगितलं म्हणून पूजेचा घाट घातला होता. चार महिन्यांपूर्वीच ते जाऊन आले होते. हजार रुपयांची साडी देवीला वाहिली होती. सासूबाईंच्या मते देवीला साधी साडी चालत नाही. चांगली भारीतली काठपदर साडीच हवी. नारळ, खण, गजरा, शृंगाराचे सगळं सामान, मिठाई, फळं सगळं कसं साग्रसंगीत पाहिजे. देवाने आपल्याला भरभरून दिलं मग आपणही तेच देणं लागतं. असं सासूचं मत होतं. निशाला प्रत्येक वेळी देवीला जाताना होणारा हजारोंचा खर्च नको वाटायचा. तिचं स्पष्ट मत होतं, देव भावाचा भुकेला आहे. त्याच्यासाठी भक्तिभावाने एक फूल नेले तरी तो खुश होईल. हे पैसा एखाद्या गरिबाच्या मदतीसाठी वापरला तर तो जास्त खुश होईल. आपण तेच देणं लागतो म्हणजे त्याला द्यावं असा अर्थ आपणच काढलाय. त्याचं देणं लागतो म्हणजे आपल्या हातून काही विवेकी कार्य घडावं, कुणाची मदत व्हावी हा हेतू अपेक्षित आहे. पण सासूला तिचे हे विचार अतिरेकी वाटायचे. उगाच वाद नकोत म्हणून रवीही तिला गप्प राहायला सांगायचा. खरं तर दोघांनीही ठरवलं होतं देवधर्मासाठी वर्षाकाठी काही आणि समाजकार्यासाठी काही पैसा बाजूला ठेवायचे. आपल्या गरजा पूर्ण करून भविष्याची सोय राखून या सगळ्या गोष्टी करायच्या. पण आईमुळे त्यांचं हे बजेट नेहमी कोलमडायचं. कारण ते गावी आले की आईचं रोज एक मंदिर, एक देवस्थान असायचं. तिला दुखवायला नको आणि घरात शांती नांदावी म्हणून रवी बोलतच नसायचा. निशाची मात्र घुसमट व्हायची. आजही सासूबाईंनी सकाळी सकाळी फर्मान सोडलं देवीला जाण्याचं. खरं तर आज त्या दोघांचा तिथल्याच एका आश्रमाला भेट देण्याचा मानस होता. पण पुन्हा एकदा घरात वाद नकोत हा विचार करून ते दोघे तयार झाले. पूजेचे सर्व सामान, साडी वगैरे तिकडेच घेऊन जाण्याचे ठरले.
मंदिरापासून जवळच एका दुकानात ते गेले. साड्या, ड्रेस, लहान मुलांचे कपडे छान मांडलं होतं. दुकानात गेल्यावर तिचं लक्ष तिथल्या फीडबॅक मशीनकडे गेलं. त्यावर काही इमोजी होते. कस्टमरने आपल्याला हवा तो पर्याय दाबून सर्व्हिस कशी ते सांगायचं. खरं तर आजकाल सगळीकडेच या मशीन्स असतात. पण ही काही खास होती. त्या मशीनमधून पर्यायानुसार वेगवेगळे आवाज यायचे. सोबतच डिस्प्लेवर दिसणाऱ्या इमोजी खूप आवडलं यासाठी उड्या मारत, टाळ्या वाजवत, मोठ्याने हसणारा इमोजी, आवडलं यासाठी फक्त हसणारा इमोजी, नाही आवडलं साठी तोंड पाडून शांत बसलेला इमोजी आणि अजिबात नाही आवडलं साठी शेवटच्या दोन पर्यायांसाठी सॅड म्युझिक वाजायचं आणि इमोजी एका कोपऱ्यातून दुसऱ्या कोपऱ्यात सॅड फेस करत चालायचे. निशा मशीन पाहण्यात व्यस्त होती. तेवढ्यात एक मुलगी आली. काउंटरवरच्या माणसाकडे पाहत, "काका, झालं सगळं काम? मी जाऊ आता? " विचारले. काउंटरवरच्या काकांनी तिच्या हातात दहाची नोट ठेवत म्हणाले, "अरे वा, हे घे आजचं बक्षीस. जा पटकन दुकान मांड. बघ आज किती कस्टमर आहेत. पळ पळ. " ती खूश झाली. त्यांना thank you म्हणत पटकन कोपऱ्यात ठेवलेले सामान उचलून बाहेर पळाली. तोपर्यंत सासूबाई साड्या शोधण्यात व्यस्त झाल्या. निशाचं लक्ष पुन्हा त्या एका नऊ-दहा वर्षांच्या मुलीकडे गेले. ती पोतं अंथरून आणलेली फुलं, हार, हळदी-कुंकू, ओटीचं सामान, शृंगाराचं सामान त्यावर मांडत होती. अगदी मन लावून ती तिचं काम करत होती. अंगावर एक जुना फ्रॉक होता. केसांच्या दोन वेण्या तिला छान दिसत होत्या. पण केसांना बरेच काही दिवस तेलाचा हात लागला नाही हे स्पष्ट दिसत होतं. तिने सर्व सामान नीट मांडलं आणि गिऱ्हाईकांची वाट पाहत बसली. कुणी जवळ येताना दिसलं, गोड हसून "या ना ताई, घ्या ना ताई, मावशी" म्हणायची. तिचं वागणं, बोलणं पाहून निशाच्या चेहऱ्यावर हसू आलं. काउंटरवरचे काका निशाच्या चेहऱ्यावरचा हावभाव पाहत होते. स्वतःहून निशाशी बोलायला लागले. "तिची आई झाडूपोछा करायला आमच्याकडे, मग बाहेर दुकान मांडते. मागच्या आठवड्यात आईला एका गाडीवाल्याने धडक दिली. पाय फ्रॅक्चर झाला. गाडीवाल्याने खर्च केला त्यादिवशी, पण नंतरचा खर्च कसा भागवणार? तिला त्रास होऊ नये म्हणून येते ही कामाला. " "पण काका, अहो लहान आहे ती. बालकामगार ठेवणं गुन्हा आहे ना? " निशा नेहमीच्या सवयीने बिनधास्त बोलून गेली. "हो गं पोरी, आम्ही नाहीच म्हणत होतो. पण तिच्या आईला भीती वाटतेय तिच्या जागी दुसरं कोणाला ठेवलं तर तिचं काम जाण्याची. मग घर कसं चालणार? मुलीचं शिक्षण कसं करणार? आणि बरोबरही आहे तिचं. तिच्या जागी कुणाला ठेवलं तर परत तिला काढणं बरोबर दिसणार नाही. म्हणून मग ही येते. मी बोललोही तुझं काम तुला देऊ परत आल्यावर आणि तोपर्यंत तुला अर्धा पगारही देतो. पण गरिबी असली तरी स्वाभिमानी माणसं आहेत. बिनकामाचा पगार तिला नकोय. म्हणाली अर्धा पगार देणारच आहात तर हिला येऊ द्या. थोडंफार काम करेल ती. पोरगी पण हुशार आहे. तिच्या आईसारखंच चोख काम करते. ती पूर्ण पगार घेणार नाही म्हणून मी असं रोज पाच-दहा रुपये देतो बक्षीस म्हणून. पोरगी खूश, आईचा स्वाभिमानही दुखावला जात नाही. काकांनी त्यांची बाजू सांगितली.
निशाला खरंतर पटतही होतं आणि नाहीही. दोघे आपापल्या जागी बरोबर होते. आईची भीती तिच्या जागी येत होती. काकांचा समजूतदारपणा कायद्याला धरून नसला तरी माणुसकीला धरून होता. निशाच्या डोळ्यात आता पाणी उभं राहिलं. ती पटकन बाहेर गेली आणि तिच्या जवळचं सामान पाहू लागली. सासूबाईंनी तोपर्यंत बाराशेची भारीतली साडी काढली देवीला नेसवायला. ब्लाऊजचा पीस वेगळा घेतला. चोळीचा खण तोही महागातला. रवीने नेहमीप्रमाणे पैसे देण्याचे काम केले. बाहेर निघणार तेवढ्यात त्यांना फीडबॅक देण्यासाठी सांगितलं. सासूबाईंनी एक बटण दाबले आणि बाहेर पडल्यावर तेवढ्यात त्या मुलीने आवाज दिला. निशाला तिथे पाहून सासूबाई तिला म्हणाल्या, अगं तिकडे मंदिराजवळ घेऊ ते सगळं. आई अहो तिकडे काय इकडे काय घेऊ, इकडेच. म्हणत त्यांच्या उत्तराची वाट न पाहता तिने सामानाचा भाव केला. मुलीने पटापट सगळ्या वस्तूंचे दर सांगितले. सगळ्या सामानाचे किती पैसे होतील निशाने विचारले तर तसं ती मुलगी आ वासून पाहत राहिली. अगं सांग ना किती होतील सगळ्या सामानाचं? निशाने परत विचारलं. तुम्ही सगळं सामान घेणार? तिने अविश्वासाने विचारले. सासूबाई सगळं ऐकून तिथे आल्या. अगं काय वेडबीड लागलंय का? ओटीपुरतं सामान घे आणि चल. आता रवीसुद्धा निशाकडे पाहत होता. आई प्लीज तुम्ही तुम्हाला हवंय ते घेतलंय ना, आता मला हवं ते घेऊ द्या. पुन्हा मुलीकडे पाहत तिला किंमत विचारली तशी ती मुलगी मनातल्या मनात गणित मांडू लागली. दीड हजार होतील ताई. ठीक आहे, सगळे सामान दे मला. सासूबाई रवीकडे पाहून अरे काय वेड लागलंय का तुझ्या बायकोला? आवर जरा तिला म्हणाल्या. पण रवीच्या लक्षात आलं होतं एव्हाना, त्यामुळे तो शांत होता. तोपर्यंत मुलगी पळतच दुकानात गेली. काका ती ताई माझं सगळं सामान घ्यायचं म्हणतेय. मी तिला सांगितलं दीड हजार होतील. बरोबर सांगितले ना मी? आणि मला एक मोठी पिशवी द्या ना सामान द्यायला. काकांनी बाहेर निशाकडे पाहिलं. ती फक्त हसली. हो बरोबर सांगितलेस पैसे. हुशार आहेस. रामा ती लार्ज सॉस तिला पटकन.
रामा, ती लार्ज साईज बॅग दे रे तिला पटकन. पिशवी घेऊन पुन्हा धावत बाहेर आली आणि एक एक सामान नीट त्यात ठेवू लागली. काकासुद्धा आत बाहेर येऊन उभे राहिले. नाव काय गं तुझं? निशा. संध्या. तिने सांगितले. काय गं, शाळेत जात नाहीस का? निशा तिला सामान ठेवायला मदत करता करता म्हणाली. जाते ना ताई, आता सुट्टी आहे ना उन्हाळ्याची, मग आईसोबत काम करते इथे. आईला बरं नाही ना, डॉक्टरकडे पण न्यायचंय, मग पैसे पाहिजे ना, कोण देणार? पिशवीत सामान भरता भरता ती बोलत होती. इकडे सासूबाई रवीचं डोकं खात होत्या. निशाला सगळं ऐकू येत होतं. पण आज त्यांना उत्तर देण्यापेक्षा तिचं काम महत्त्वाचं होतं. सगळं सामान भरून तिने पिशवी हातात दिली. निशाने पटकन पैसे काढून तिला दिले. Thank you ताई, आता आईला डॉक्टरकडे नेता येईल. खूप उपकार झाले तुमचे. काका हे बघा किती पैसे आले. डोळ्यातलं पाणी तिच्या गालावर ओघळत होते. काकांनी तिला जवळ घेत डोक्यावरून हात फिरवला. निशाला अचानक काय झालं माहीत नाही. तिने सासूबाईंच्या हातातली साडी घेतली आणि मुलीचा हात धरून पुन्हा दुकानात आली. सासूबाई बघतच राहिल्या. भुताखेतीची बाधा झाली की काय असा प्रश्न त्यांना पडला असावा बहुतेक.
काकासुद्धा तिच्या मागे आले. काका, मला ही साडी रिटर्न करायचीय. निशा म्हणाली. काय झालं? म्हणजे काही डिफेक्ट आहे का? नाही काका, साडीमध्ये डिफेक्ट नाही. मला साडी घेऊन या चिमणीसाठी काही कपडे घ्यायचेत. मला तिच्या मापाचे काही कपडे दाखवा. रोज वापरता येतील असे. आणि एक छानसा परीसारखा ड्रेस. ती साडी त्यांच्या हातात देत म्हणाली. संध्या तर पाहतच राहिली तिच्याकडे. काकांचा आनंद त्यांच्या डोळ्यात दिसत होता. रवी अभिमानाने आपल्या बायकोकडे पाहत होता आणि सासूबाई मात्र आपल्या कोपल्या होत्या. लाज सोडल्या दोघांनी. अगं कोप होईल देवीचा. तिच्यासाठी घेतलेली साडी परत देऊन ह्या पोरीला कपडे घेतेस? सामान घेतलं ना तिचं सगळं उगाच. आता हे काय नाटकं लावलेय? आई देवीसाठीची साडी देवीलाच देते. काही कोपणार नाही ती. देवी? ही पोरगी? कोण कुठली ती पोरगी? तिला कपडे देऊन देवी कोपणार नाही. सासूबाई भडकल्या. आता दुकानातले बरेचसे कस्टमर जमा होऊन सगळं नाटकं पाहू लागले. निशाने मोबाईल काढून सासूबाईंनी सकाळी ठेवलेलं स्टेटस त्यांना दाखवलं. पहिलं स्टेटस होतं, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. दुसरं स्टेटस होतं, शोधिसी मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देव हा आपल्या अंतरी. सासूबाईंनी स्टेटस पाहिलं आणि म्हणाल्या, हे सगळं लिहिण्यासाठी चांगलं आहे. देवासाठीचं देवालाच वाहिलं गेलं पाहिजे. मला अक्कल शिकवू नकोस. आई अहो देवालाच तर वाहतोय. नवरात्रीत मुलींनाच तर देवी म्हणून पूजतो ना? मग हे देवीच आहे ना? मग त्या मंदिरातल्या देवीला देण्यापेक्षा या देवीला देतेय मी. गरज हिला जास्त आहे ना आई? तुमच्या त्या देवीला खूप काही आहे हो. तिच्याकडे काहीच नाही मेहनत आणि स्वाभिमान सोडून. आणि तुम्ही ही एवढी महागातली साडी देताय, नारळ चढवताय ते परत मागच्या दाराने विकायला ठेवलं जातं. तुम्ही भक्तिभावाने वाहिलेली वस्तू पुन्हा विकली जाते. तुमच्या भक्तिभावाचा भाव केला जातो. सगळीच मंदिरं गरजू लोकांना मदत नाही हो करत? म्हणून आपणच ते डायरेक्ट अशा लोकांना दिलं तर काय वाईट आहे? आणि देव तसंही भावाचा भुकेला असतो. निशा बोलत होती. तिथल्या काहींना ते पटत होतं, काहींना नाही. शेवटी ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा विषय होता. तिच्यासाठी कोणाला काय पटतंय हे महत्त्वाचं नव्हतं. तिला जे करायचं ते महत्त्वाचं होतं. तिने पुन्हा संध्याला हातात धरलं आणि तिला एकेक कपडे दाखवू लागली. पण संध्या मात्र पाहायला तयार नव्हती. ताई मला नको कपडे. माझ्याकडे पैसे नाहीत आणि असे कुणाकडून घेतलेले आईला नाही आवडणार. अगं पण मी तुला फुकट नाही देत. तू काम करतेस ना? मग रोज थोडे पैसे बाजूला ठेव. मी नेक्स्ट टाईम येईल ना तेव्हा मला दे. जेवढे जमतील तेवढे. मग तर झालं. निशा तिला समजावत म्हणाली. तिलाही माहीत होतं त्याशिवाय संध्या काहीच घेणार नाही. काकाही तिला सामील होत संध्याला समजावू लागले. हो, रोज माझ्याकडे द्यायचे आणून. मी ते माझ्याकडे ठेवेल. ताई आली की तिला देईल. मग आई रागवणार नाही. संध्या आनंदाने उड्या मारू लागली आणि पटापट दोन फ्रॉक निवडले. निशा अजून घे म्हणत होती पण तिने नम्रपणे नकार दिला.
निशाने उरलेल्या पैशात एक साडीही घेतली सासूबाईच्या समाधानासाठी. काकांनी पिशव्या हातात दिल्या. तिने नेहमीच्या सवयीने परत आपलं सामान चेक केलं तर त्यात एक फ्रॉक एक्स्ट्रा होता. काका, अहो तुम्ही चुकून एक जास्तीच फ्रॉक दिलाय. दुसऱ्या कस्टमरचे कपडे आलेत बहुतेक नजरचुकीने. नाही, चुकून नाही. हे माझ्याकडून संध्यासाठी. संध्या, आवडलं का बघ आणि हो, हे माझ्याकडून बक्षीस आहे हां. काकांनी संध्याला जवळ घेत सांगितलं. निशाच्या डोळ्यात आता पाणी होतं. संध्या तिच्याजवळ आली आणि म्हणाली, ताई मी तुमच्या पाया पडू? माझ्या का? डोळ्यातलं पाणी थोपवत निशाने विचारलं. आई म्हणते देव आपल्या हक्काचं आपल्याला नक्की देतो. कोणत्याही रूपात येऊन. तो सगळीकडे आहे, सगळ्या रूपात. आपणच कधी कधी ओळखायला चुकतो. माझ्यासाठी तुम्हीच देव आहात. मग तुमच्या पाया पडणारच ना? म्हणत संध्याने तिला वाकून नमस्कारही केला. नंतर रवीच्या आणि सासूबाईंच्याही पाया पडली. तिच्या बोलण्याने आता सासूबाईच्या डोळ्यात पाणी आलं. एवढीशी पोर आणि एवढी समज. मला मेलीला आजपर्यंत नाही कळालं हे हिला एवढ्या लहान वयात कळालं. खरंय गं बाई, देव देव्हाऱ्यात नाही. सासूबाई तिच्या चेहऱ्यावर हात फिरवत म्हणाल्या. आपले डोळे पुसत निशाजवळ जात तिचे डोळे पुसले. दोघींनी एकमेकींना घट्ट मिठी मारली. तिथे उभा असणाऱ्या प्रत्येकाच्या डोळ्यात आता अश्रू होते. एक चिमुरडी त्यांना आयुष्याचं सार सांगत होती. काकांनी डोळे पुसत त्यांना फीडबॅक द्यायला सांगितलं. निशाने संध्याला सांगितलं. संध्याने पटकन पुढे येऊन दाबलं तसं डिस्प्लेवर टाळ्या वाजवत हसणारा इमोजी उड्या मारत आला. त्याला असं पाहताना संध्यासुद्धा टाळ्या वाजवत आनंदाने उड्या मारत होती. ती पुन्हा ते बटण दाबणार तेवढ्यात निशा तिला थांबवत म्हणाली, अगं एकदाच काय करायचं? पण ताई, आपण तर चार कपडे घेतले ना? मग चार वेळा करायचं ना? हो ना काका? काकांनी हो मध्ये मान हलवली. तसं तिने पुन्हा दाबलं. पुन्हा इमोजीसोबत टाळ्या पिटत उड्या मारू लागली. आत्तापर्यंत काकांनी कितीतरी वेळा त्या इमोजी उड्या मारताना, हसताना पाहिलं होतं. पण आजचं हास्य दैवी वाटत होतं. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद आज निशाला इमोजीचा खरा अर्थ सांगत होता. इमोजीचा असा अर्थ आजपर्यंत कुणीच सांगू शकलं नव्हतं. ती हसता हसता रडत होती की रडता रडता हसत होती तिलाच कळत नव्हतं. रवीने तिची अवस्था ओळखून तिला जवळ घेतलं. तेवढ्यात सासूबाई पुढे आल्या. नुकतीच घेतलेली साडी संध्याच्या हातात देत म्हणाली, ही आईला दे. त्यांना सांग आजीने दिलीय आशीर्वाद म्हणून. नाही म्हणायचं नाही. निशा आता निःशब्द झाली. तिने जाऊन पटकन त्यांना नमस्कार केला. काकांच्याही पाया पडली आणि काका मात्र या कुटुंबाला हात जोडून म्हणाले, आज देव मला स्वतःहून भेटायला आला. तेवढ्यात संध्याने पुन्हा बटण दाबलं तसं मशीन पुन्हा हसू लागली. पण आत्ताचं हसणं मात्र वेगळंच होतं. प्रत्येकाला त्याचा देव भेटला होता. न मागताच सारं काही भेटल्याचा आनंद काही वेगळाच होता. आणि सासूबाईची देवी दूर गाभाऱ्यात आज वेगळंच तेज चेहऱ्यावर घेऊन मंद हसत होती. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.